नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी प्रथम सत्र परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका आपल्यासाठी घेऊन आलेला आहोत. विषय आहे इतिहास. 80 गुणांची प्रश्नपत्रिका, 6 पानांची प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो, 3 तास वेळ असलेली. 17 नंबर आणि इतर विद्यार्थ्यांना आपल्या बोर्ड परीक्षेची तयारी करत असताना सराव प्रश्नपत्रिका सोडवणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यातून आपल्या बोर्ड परीक्षेतील प्रश्नपत्रिका सोडवताना होताना ज्या चुका आहेत त्या आपल्या लक्षात येतात आणि त्या सुधारणा करण्यासाठी आपल्याला 1 ते 2 चान्स आपल्या परीक्षेपूर्वी मिळतात आणि त्याच्या आधारे आपण परीक्षेमध्ये होणाऱ्या चुका टाळू शकतो. त्यासाठी ह्या प्रश्नपत्रिका प्रत्येक विद्यार्थ्यांनी सोडवणं गरजेचं आहे. अशा विद्यार्थ्यांना क्वेश्चन पेपर उपलब्ध व्हाव्यात म्हणून आपण ह्या प्रश्नपत्रिका अपलोड करत आहोत. चला पाहूयात कशा पद्धतीने ही इतिहास विषयाची प्रश्नपत्रिका ह्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. सुरुवातीला नेहमीप्रमाणेच सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना पाहून घ्या. तुम्हाला त्याच्यातल्या काही सूचनांची गरज प्रश्नपत्रिका सोडवत असताना पडत असते किंवा विचारात घेण्याची गरज असते. मित्रांनो, पहिला प्रश्न जवळपास सर्वच विषयांमध्ये 20 गुणांसाठीचा प्रश्न असतो, ज्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह प्रश्न दिलेले असतात. याही विषयाच्या संदर्भात पहिला प्रश्न 20 मार्कांसाठीच आहे. त्यामध्ये अ उपप्रश्न दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. 6 विधानं दिली जाणार आहे 6 मार्कासाठी. तर इथं आपल्याला 6 विधानं दिसत आहेत, प्रत्येकाला 4-4 पर्याय देखील देण्यात आलेले आहेत. त्यापैकी योग्य पर्याय निवडून विधान आपल्याला पुन्हा लिहायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट ब उपप्रश्न आहे, ज्यामध्ये जोड्या दिलेल्या आहेत. त्या जोड्यांमध्ये चुकीची जोडी ओळखायची आणि ती दुरुस्त करून लिहायची. असे 4 जोड्या या ठिकाणी दिल्या जातात. 4 मध्ये एक एक चुकीची जोडी आहे, ती ओळखा आणि फक्त तेवढीच जोडी दुरुस्त करायची. तसा हा जोड्यांचा प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे. इथं 20 मार्काचे प्रश्न मी म्हटलं होतं, पण ह्या प्रश्नपत्रिकेत 20 मार्काचा पहिला प्रश्न आहे, 10 मार्काचाच आहे. दुसरा प्रश्न सेम तसंच आहे, 1 मार्काचा, पण तो डिवाइड करून या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे.
अ उपप्रश्न, त्यामध्ये ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाण किंवा घटना यांचं नाव लिहिण्यासाठी आपल्याला प्रश्न विचारले जातात. 4 विचारले जातात, सगळेच्या सगळे चारही सोडवायचे आहेत. एक एक मार्काला प्रश्न आहे, ज्यामध्ये समोर तुम्हाला फक्त त्या घटकाविषयीचं नाव लिहायचं असतं. 4 प्रश्न याचे दिलेले आहेत. त्यानंतर ब, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. विधान दिलेलं आहे, त्याचं कारण शब्द देऊन पुढं कोणतं कारण योग्य आहे ते कारण शोधायचे. असे आपल्याला 4 कारणं दिली जातील, त्यामधलं योग्य किंवा बरोबर कारण आपल्याला निवडून हे विधान पूर्ण करायचे. असे 4 गुणांचे प्रश्न असल्याने 4 प्रश्न तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये विचारले जातील. यानंतर प्रश्न तिसरा अ, नकाशावरून विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर लिहायचे. 5 मार्कासाठीचा प्रश्न आहे. जसं राज्यशास्त्रामध्ये नकाशा आणि त्याच्यावर प्रश्न असतात, तसेच इतिहासमध्ये देखील नकाशा देऊन त्यावरती प्रश्न विचारले जातात. उत्तर हे नकाशामध्येच तुम्हाला भेटून जाईल, मिळून जाईल. जेवढे नकाशे आहेत ते पाहून घ्या, त्याचे उत्तर तुम्हाला लिहिता आले पाहिजे. 5 मार्काचा प्रश्न असल्याने 5 प्रश्न या ठिकाणी दिले जातात, ते चेक करून तुम्ही लिहायचे आहेत. त्यानंतर ब उपप्रश्न आहे, संकल्पना चित्र पूर्ण करा. कोणतेही 4, 8 मार्काचा प्रश्न आहे, 4 मार्क 4 सोडवायचे आहेत, म्हणजे एकासाठी 2 मार्क असणार आहेत. तर त्याच्यात 3 ते 4 ते 5 रिकाम्या जागा दिसतील संकल्पना चित्रांमध्ये, त्या कंप्लीट करायच्या, त्याच्यासाठी गुण असणार आहे. 2 गुण असतील एका संकल्पनेसाठी चित्रासाठी, तर 4 रिकाम्या जागा देतील ते, त्या आपल्याला कंप्लीट कराव्या लागतील. नामच्या स्थापनेत पुढाकार घेणाऱ्या व्यक्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर असे आपल्याला 4 सोडवायचे आहेत. देताना किती देतील? 6 दिलेले आहेत. या 6पैकी 4 संकल्पना चित्र पूर्ण करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला 2 संकल्पना चित्र एक्स्ट्रा दिले दिले आहेत.
ते विचारात घेऊन तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे. यानंतर प्रश्न चौथा अ, पुढील विषयांवर संक्षिप्त टिपा लिहा. कोणत्याही 3 सोडवायचे आहेत. क्वेश्चन 5 दिलेत, 3च सोडवायचे आहेत. 6 मार्काचा प्रश्न आहे, त्यामुळे 2-2 मार्काला एक एक प्रश्न यामध्ये असणार आहे. मग 2 मार्कासारखं उत्तर तुम्हाला या ठिकाणी लिहायला लागेल संक्षिप्त टिपेचं. शक्यतो 2 पॅरेग्राफ केले माझ्या मते तर योग्य तुमचं त्या ठिकाणी विश्लेषण होईल. ते इथंच टिपा असल्याने संकल्पना घटक दिले जातात, त्यांचं विश्लेषण या ठिकाणी करायचे. ब, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 3, 5 दिलेले आहेत, 3 सोडवायचे आहेत. गुण 9 आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 3 मार्क, असे 3 सोडवले की 9 गुण होतात. तर 5 प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत, त्याचं कारण लिहायचे. 3 मार्काला असल्याने 3 कारणं तुम्हाला इथं लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर प्रश्न 5वा, खालील विधानांवर तुमचे मत नोंदवा. कोणतेही 3च सोडवायचे आहेत, 9 मार्काचे आहे. एक प्रश्न 3 मार्काला, म्हणजे मत नोंदवताय तुम्ही तेही 3 मुद्द्यांमध्ये मिनिमम नोंदवावं लागेल. आता प्रश्न कोणते आहेत, कशावरती आहेत, किती प्रमाणात आहेत, योग्य आहेत का, एकाच प्रकरणावरती डबल प्रश्न आहेत का, काही चुकीचं ह्या ठिकाणी दिसतंय का, याचा विचार करत नका बसू. बोर्डाला हे सगळा अभ्यास करून व्यवस्थितच ते विचारतील, पण तुम्ही इथं सोडवत असताना विचारलेला प्रश्न तुम्हाला येतो का एवढंच विचारात घ्या. आणि विचारलेला प्रश्न येत असून तो व्यवस्थित तुम्ही लिहू शकत आहात का याचा अभ्यास आपल्याला फक्त चेक करायचा आहे. आणि मग बोर्ड परीक्षेत समजा प्रश्न हाच असाच्या असा विचारला तर मग तुम्हाला कळून जातं की उत्तर कसं त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर प्रश्न 6वा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तर लिहायचे. 10 मार्काचे म्हणजे एक प्रश्न 5 मार्कासाठी दिलेत तुम्हाला 3, त्याच्यातले 2 सोडवायचे आणि थोडासा मोठा क्वेश्चन आहे, उत्तर जास्त लिहायला लागेल 5 मार्कासाठीचा प्रश्न असल्याने. 5-6च्या पुढंच त्याचे मुद्दे अपेक्षित आहेत लिहिणं. त्यानंतर प्रश्न 7वा, 15 मार्कासाठीचा प्रश्न आहे. 3 प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत, कोणतेही 3, म्हणजे हेही प्रश्न 5-5 मार्कांसाठी आहेत. पण इथं विशेष म्हणजे 5 मुद्दे तुम्हाला दिले जातील, त्या मुद्द्यांच्या आधारे हे प्रश्न सोडवायचे.
सोडवायचे आपल्याला 3 आहेत, देणार तुम्हाला 5 आहेत. ह्या 5 प्रश्नांमध्ये कोणतेही 3 प्रश्न सोडवा 15 मार्कासाठी, एक एक प्रश्न 5-5 मार्काला, तिघांचे 15 गुण आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही क्वेश्चन पेपर ह्या ठिकाणी होती. ही क्वेश्चन पेपर तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल किंवा व्हॉट्सअप चॅनलवरती देखील मिळून जाईल. तिथून तुम्ही ह्या प्रश्नपत्रिका PDF स्वरूपात डाउनलोड करून घ्या आणि त्याचा सराव करा. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर राहिलेल्या प्रश्नांच्या माहित्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार.